मागील भागात प्रियाला जाणवतं की रितेश चिडला आहे. Priya, okay okay. Ritesh, bye, good night. Priya, bye, good night. असं म्हणून प्रिया फोन ठेवते आणि विचार करू लागते, काय झालं यांना, आपलं काय चुकलं, हे का चिडले? आता पुढे प्रिया खूप विचार करते पण तिला उत्तरच भेटत नाही रितेश का चिडला म्हणून. शेवटी ती तो विषय बाजूला ठेवते आणि अभ्यासाला लागते. मनभर अभ्यास केल्यानंतर ती सर्व सामान आवरून आईजवळ झोपायला जाते. अंथरुणावर आडवी पडल्यावर परत प्रिया विचार करू लागते की काय झालं, काय झालं असेल यांना, नक्की कसला राग आला असेल. असा विचार करता करता प्रियाला झोप लागते. सकाळी प्रियाचे पप्पा तिला उठवता. त्यांना ड्युटीवर जायचे असते म्हणून तिला उठवता. आज पण प्रियाला आयता चहा मिळतो. आई पप्पा ड्युटीवर गेल्यावर प्रिया अभ्यासाला बसते. इतक्याच तिला जोचा फोन येतो. जो तिला सर्व नोट्स सेंड केल्या हे सांगण्यासाठी फोन करते. त्या दोघींच्या अभ्यासाच्या थोड्याफार गप्पा होतात. मग प्रिया तिला कालचं रितेशचं बोलणं आणि वागणं सांगते आणि विचारते, माझं कुठे चुकलं, यांना राग कशाचा आला असेल? जो पण जरा गोंधळते. ती थोडा विचार करते आणि कोणतं गाणं डेडिकेट केलं हे विचारते. प्रिया तिला गाण्याचे बोल सांगते. जोची तेव्हा ट्यूब पेटते. जो, अगं मला तरी दोन गोष्टी वाटत आहेत, पण तुमच्या त्या पर्सनल गोष्टींमध्ये मी कसं काय बोलू बरं? प्रिया, अरे वेडाबाई, तू तर माझी बेस्ट फ्रेंड आहेस. तुझ्याशी मी ह्या गोष्टी शेअर करू शकते तर तू नक्कीच आमच्या गोष्टींवर सजेशन देऊ शकते. बोल तू बिंदास्त. जो, हम्म, मला असं वाटत आहे की जिजूंनी जसं गाणं तुला डेडिकेट केलं तसं तू पण एखादं गाणं त्यांना डेडिकेट करावं. आणि दुसरी गोष्ट अशी की त्या गाण्यावरून असं वाटत आहे जिजू तुला लाईक करायला लागले आहेत, तू पण त्यांना लाईक करायला लागली का? प्रिया जोचं बोलणं ऐकून जरा लाजते. तिच्या अंगावर गोड शहारे येतात. प्रिया थोड्या क्षणांकरता तिच्या विश्वात हरवून जाते. प्रियाचा काहीच रिप्लाय येत नाही ते पाहून जोला थोडं हसू येतं. जो, हॅलो प्रिया, तुला आवाज येतो आहे का माझा? जोचा आवाज ऐकून प्रिया भानावर येते. प्रिया, हो हो जो, मला आवाज येतो आहे तुझा. जो, ओके, मग काय आहे तुझं उत्तर? तू जिजूंना लाईक करायला लागलीस ना? Am I right? Priya, सोड ना तो विषय, आजपासून सुट्ट्या लागत आहेत ना कॉलेजला? प्रियाने विषय बदलला ते पाहून जोला हसू आलं. तिने पण विषय जास्त ताणला नाही. प्रिया आणि जोने थोड्याफार गप्पा मारल्या आणि फोन ठेवला. जोचा फोन ठेवताच प्रिया परत जोच्या बोलण्याचा विचार करू लागली.
खरंच ना, मला यांच्याबरोबर बोलायला, यांच्यासोबत फिरायला आवडते. त्यांचा सहवास आवडायला लागला आहे. मी माझ्या ध्येयाचं कमी यांच्या ध्येयाचा जास्त विचार करायला लागले आहे. खरंच मी यांना लाईक करायला लागले आहे ना. आणि त्या गाण्यावरून हे समजत आहे की ते पण मला लाईक करायला लागले आहेत. आता त्यांच्या लाईफमध्ये मोनिकाची जागा मी नक्कीच घेऊ शकेल. ते मला माझा हक्क म्हणजे बायकोचा हक्क लवकरच देतील आणि महत्वाचं ते मला कधीच सोडून जाणार नाही. असाच विचार करता करता प्रिया मोबाईलमध्ये गाणे सर्च करू लागते. खूप सारे गाणे ऐकल्यानंतर ती एक गाणं फिक्स करते आणि ते गाणं रितेशला सेंड करते. ऑडिओ सेंड झाल्यावर एक मेसेज पण टाईप करते. वरचं गाणं मी तुम्हाला डेडिकेट करते आहे असा मेसेज करून प्रिया फोन बंद करते आणि अभ्यासाला बसते. रितेश पण प्रियाचा मेसेज आला ते बघतो, पण मीटिंगमध्ये असतो म्हणून तो मेसेज रीड करत नाही. लंच टाइम मध्ये रितेश प्रियाचा मेसेज ओपन करतो. मेसेज ओपन करताच त्याच्या चेहऱ्यावर मस्त अशी छान स्माईल येते. तो लगेच हेडफोन लावून ते गाणं ऐकू लागतो. गाण्याचे बोल असतात, जो तुम ना हो रहेंगे हम नहीं. रितेश गाणं ऐकून खूप खुश झाला. त्याने हार्ट शेपचा इमोजी ऑडिओ क्लिपला रिप्लाय दिला आणि फोन बंद करून आपल्या कामात बिझी झाला. प्रियाचा दिवसभर छान अभ्यास होतो, कारण तिने रितेशला कशाचा राग आला ते रिझन शोधून काढलेलं होतं आणि त्यावर सोल्युशन पण शोधलं होतं, म्हणून ती रिलॅक्स झाली होती. रात्री जेवण करून प्रिया अभ्यासाला बसते. अभ्यास सुरू करण्याआधी ती रितेशला कॉल करते. प्रिया, हॅलो. रितेश पण तिच्या फोनची वाट पाहत असतो. तो पण रात्रीचं जेवण करून रूम मध्ये येतो आणि मोबाईल बघत असतो. रितेश, हा बोल ना. प्रिया, काय करताय तुम्ही? रितेश, नथिंग, जस्ट जेवण झालं आणि रूम मध्ये आलो. तू काय करते? प्रिया, अभ्यासाला बसले आहे. रितेश, ओके. प्रिया, तुम्ही ऐकलं का ते गाणं आणि कसं वाटलं तुम्हाला? रितेश, हो ऐकलं ना, छान आहे गाणं. Thank you so much dear. Priya, most welcome. Ritesh, ऐक ना, तुला एक सांगायचं आहे. प्रिया, बोला ना. रितेश, आज मी फोर फोर व्हीलर बघायला गेलो होतो. दोन ते तीन बघितल्या आणि महत्वाचं म्हणजे बजेटमध्ये आहेत. प्रिया, अरे वा, भारीच ना. पण मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये फोर व्हीलर यूज करणं खूप हेक्टिक आहे हो. रितेश, हो ते तर आहे, पण मी बाईकच यूज करणार आहे. प्रिया, मग फोर व्हीलर का घेत आहात? रितेश, मोनिकाच्या भावाकडे फोर व्हीलर आहे म्हणून म्हटलं आपण पण घेऊया. प्रिया, ओके, पण एक सजेशन देऊ का? रितेश, हो बोल ना. प्रिया, मला असं वाटतं तुम्ही फ्लॅट बद्दल घरात कोणाला सांगितलं नाही, पण जर गाडी घेतली तर ते घरात सांगावंच लागेल. मग तुम्ही फ्लॅट बद्दल सांगितलं नाही ह्याचा काही उपयोग होणार नाही.
रितेश, हम्म, तुझं पण खरं आहे, पण आता माझ्याकडे जवळपास पाच लाख रुपये आहेत. काही मागच्या पगारातील आहेत व काही रेंटने दिलेल्या फ्लॅटचे डिपॉझिट आहे. तर मला ते असं अकाउंटला पडू द्यायचे नाहीत, इन्व्हेस्ट करायचे आहेत. प्रिया, त्यासाठी एक सजेशन देऊ का? रितेश, हा बोल ना. प्रिया, तुम्ही त्या पैशांचं गोल्ड घ्या, म्हणजे जेव्हा पैसे लागतील तेव्हा तुम्ही ते गोल्ड मोडून पैसे करू शकता व गोल्डचा रेटही वाढत आहे, तर त्यातही तुम्हाला प्रॉफिट होईल. रितेश, हम्म, तुझं पण बरोबर आहे, पण गोल्ड घेऊ की बँकेत एफडी बनवू? प्रिया, जे तुम्हाला योग्य वाटेल ते करा, दोघं बाबतीत पैसे हे वाढणारच आहेत. रितेश, हम्म, पण तुला काय वाटतं ते सांग. प्रिया, मला तरी वाटतं गोल्ड घ्यावं. रितेश, ओके डन, गोल्डच घेऊयात मग. प्रिया, हम्म. प्रियाला खूप छान वाटते कारण रितेशने पैसे गुंतवणूकचा निर्णय प्रियाच्या मताने घेतला. रितेश, ओके, तू आता अभ्यास कर, आपण उद्या बोलूयात. Priya, okay bye. Ritesh, bye. Priya mobile बंद करून अभ्यासाला बसते आणि रितेश बेडवर आडवा झाला, पण त्याला झोपच येत नव्हती. मग तो मोबाईल पाहत बसला. मोबाईल पाहता पाहता त्याला परत एक गाणं खूप आवडलं. तो ते गाणं प्रियाला सेंड करतो आणि असंच मोबाईल पाहता पाहता झोपी जातो. प्रिया मनाचं समाधान होईपर्यंत अभ्यास करते. अभ्यास झाल्यावर सर्व पुस्तकं आवरते आणि टाइम पाहण्यासाठी मोबाईल बघते, तर रितेशचा मेसेज आलेला असतो. ती लगेच मेसेज ओपन करते. ऑडिओ क्लिप असते. प्रिया लगेच हेडफोन लावून ते ऑडिओ ऐकते. गाणं असतं, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा डोलना, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा डोलना. गाणं ऐकून ती मस्त खुश होते. ती त्या गाण्याचा हार्टचा इमोजी रिप्लाय देते आणि झोपायला जाते. बेडवर आडवी पडताच झोपी जाते, कारण तिने खूप जागरण केलेली असते. सकाळी प्रिया लेट उठते. आज रक्षाबंधन असते. तिचा लहान भाऊ सकाळीच पुण्यावरून येतो. तो काल रात्रीच पुण्याहून निघालेला असतो. ती झोपेतून जागी होताच तिला समोर तिचा भाऊ दिसतो. ती खुश होऊन पटकन उठते आणि त्याला मिठी मारते. आज आई पप्पांना पण सुट्टी असते. आई लगेच दोघांना चहा देते. दोघेही गप्पा मारत मारत चहा पितात. चहा पिऊन होताच प्रिया पटकन फ्रेश होते आणि छान अशी साडी घालते. तिचा भाऊ शुभम पण फ्रेश होऊन छान असा कुर्ता आणि पायजमा घालतो. दोघेही तयार होऊन हॉलमध्ये येतात. आईने तोपर्यंत रक्षाबंधनाची पूर्ण तयारी केलेली असते. प्रियाने पण छान अशी राखी आणलेली असते शुभमसाठी. प्रिया शुभमचा औक्षण करते आणि त्याला राखी बांधते. शुभम तिला कॅडबरीचं सेलिब्रेशन पॅक देतो. प्रिया आनंदाने घेते आणि सर्वांना कॅडबरी खाऊ घालते. अशा प्रकारे त्यांचा रक्षाबंधनाचा सण साजरा होतो. आई लगेच स्वयंपाक करायला लागते. प्रिया आईला मदत करायला किचनमध्ये जाते, तर शुभम पण किचनमध्ये जातो व आईला छोट्या छोट्या कामात मदत करू लागतो. स्वयंपाक करता करता तिघांच्या छान गप्पा रंगतात. असंच बोलता बोलता शुभम आईला प्रियांका दीदीविषयी विचारतो. प्रियांका ही प्रिया आणि शुभमची मोठी बहीण. आई, शांत बस, तुझ्या पप्पांना तिचं नाव पण घरात नको आहे.
आई असं कठोर बोलते तर प्रियांकाचं नाव काढताच आईचे डोळे भरून येतात. प्रिया आणि शुभम आईला सावरतात. प्रियाला खूप वाईट वाटते. प्रिया आणि तिची बहीण बेस्ट फ्रेंड होत्या. त्या दोघी एकमेकांशी सर्व गोष्टी शेअर करायच्या आणि आता अशी वेळ आली होती की प्रियांका दीदीचं नाव सुद्धा घेता येत नव्हतं. दुपारी सर्वांचे जेवण होतात आणि दारावरची बेल वाजते. शुभम दरवाजा उघडतो. समोरील व्यक्तीला पाहून शुभम शॉक होतो. प्रिया शुभमला विचारते, कोण आहे रे? शुभम दरवाजामधून बाजूला होतो आणि दरवाजामधील व्यक्ती घरात येते. प्रिया पण त्या व्यक्तीला पाहून शॉक होते. ती व्यक्ती दुसरी को तिसरी कोणी नसून प्रियाची मोठी बहीण असते, प्रियांका दिदी असते. प्रिया दीदीला बघताच पटकन उठून दीदीकडे पळत जाते आणि दीदीला घट्ट मिठी मारते. दीदी पण तिला घट्ट मिठी मारते. दोघी जवळपास नऊ महिन्यानंतर भेटत असतात. दोघीही रडू लागतात. हॉलमध्ये इतकी शांतता पाहून आई किचन मधून हॉलमध्ये येते. दीदीला दारात पाहून आई पण शॉक होते आणि तिच्याही डोळ्यात अश्रू जमा होतात. शुभम दोघं बहिणींना एकमेकींना मिठी मारताना पाहून तोही भावुक होतो आणि तो त्या दोघींना मिठीत मारतो. सर्वांच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. इतक्यात वॉशरूम मध्ये गेलेले पप्पा हॉलमध्ये येतात. सर्व हॉलच्या दारात का जमा झाले त्यांना समजत नाही. ते आवाज देतात, काय झालं? तुम्ही सर्व दारामध्ये का उभे आहात? पप्पांचा आवाज ऐकून आईच्या अंगावर काटा उभा राहतो आणि प्रिया व शुभम दीदीच्या मिठीतून वेगळे होतात. पप्पांना समोर दीदी दिसताच पप्पांच्या चेहऱ्यावर आठ्या जमा होतात. ते पाहून घरातील सर्वजण घाबरतात. प्रिया मोठ्या हिमतीने पप्पांशी बोलायला जाते, पण पप्पा कुणाचंच ऐकत नाही. पप्पा दीदीला खूप काही बोलतात. दीदी निमूटपणे मान खाली घालून सर्व ऐकून घेते. पप्पा शेवटी बोलतात की तू या घरी कधीच यायचं नाही आणि आताच्या आत्ता इथून निघून जा. पप्पांचं बोलणं ऐकून आई, प्रिया आणि शुभम पप्पांना समजवायला जातात, पण पप्पा कुणाचंच ऐकत नाही. दीदीला घराबाहेर काढतात. दीदी रडत रडतच सर्वांचा निरोप घेते. दीदीचा नवरा घरापासून थोड्या अंतरावर एका झाडाखाली उभा असतो. दीदी त्याच्याकडे रडत रडत जाते. तिला रडताना पाहून त्याला वाईट वाटते. ती खूप वेळ रडते. तो तिला तिचं मन मोकळं करू देतो. मग थोड्या वेळाने तो तिला समजावतो आणि शांत करतो. इकडे पप्पा रागात बेडरूम मधील कॉटवर आडवे होतात. पप्पांनी डोळे बंद करताच आई शुभमला दीदी गेली तिकडे जायला सांगतो आणि राखी बांधून घे तिच्याकडून असं सांगतो व शुभमकडे काही पैसे देते. ते पैसे तिला ओवाळणी टाक असंही सांगते. दीदी जिथे थांबली असते तिथे शुभम पोहोचतो आणि आईचा निरोप दीदीला देतो. दीदी पटकन डोळ्यातील अश्रू पुसते आणि शुभमला राखी बांधते. शुभम लगेच तिचा पाय पडतो आणि तिला पैसे देतो. ती पैसे घेत नाही, पण शुभम खूप विनवण्या करतो तेव्हा ती घेते. शुभम दीदीला बाय करून घरी येतो. आईला आणि प्रियाला सर्व सांगतो. तेवढंच त्यांना थोडं बरं वाटतं. त्यानंतर घरात थोडी शांतताच असते. मग प्रिया आणि शुभम अभ्यासाला बसतात. शुभमची पण परीक्षा जवळ आलेली असते. सायंकाळी सर्व एकत्र चहा घेतात. चहा घेता घेता हळूहळू गप्पा सुरू होतात. चहा पिऊन होताच प्रिया रितेशला फोन लावते.
पूर्ण रिंग वाजतात पण फोन रिसीव्ह होत नाही. प्रिया विचार करते की कामात बिझी असतील म्हणून फोन उचलत नसतील. ती हॉलमध्ये येऊन बसते. सर्वजण टीव्ही पाहत असतात. सातच्या बातम्या लागतात टीव्हीवर. गावाकडे सर्वजण आठवणीने बातम्या बघतात. आई पण बातम्या बघता बघता स्वयंपाकाची तयारी करत असते. इतक्यात दारावरची बेल वाजते. शुभम दरवाजा उघडणार इतक्यात पप्पा म्हणतात, थांब रे, मी उघडतो दार. पप्पा दार उघडतात आणि मोठ्याने म्हणतात, अरे वा जावई बापू तुम्ही. सर्वजण दाराकडे बघू लागतात. दारात रितेश उभा असतो. रितेशला बघून प्रियाच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. रितेश प्रियाला साडीमध्ये पाहून पाहतच राहतो. आई पप्पा जावईचं चांगलं आदरातिथ्य करतात. प्रिया आणि आई स्वयंपाकाला लागतात. पप्पा, रितेश आणि शुभम हॉलमध्ये गप्पा मारत बसतात. सर्वांचे जेवण झाल्यावर प्रिया व रितेशची झोपण्याची व्यवस्था बेडमध्ये करतात आणि बाकीचे सर्व हॉलमध्ये झोपतात. पप्पा, जावई बापू तुम्ही ह्या रूममध्ये झोपा, प्रवासाने दमला असाल, आराम करून घ्या. रितेश फक्त मान हलवतो आणि बेडरूममध्ये बॅग घेऊन जातो. ड्रेस चेंज करून तो बेडवर मोबाईल बघत बसतो. प्रिया किचनमध्ये आईला मदत करून झाल्यावर बेडमध्ये येते. तिला तिच्या आईने सांगितले असते की तू आणि जावई बापू बेडमध्ये झोपा, म्हणून ती बेडमध्ये येते आणि दार लावते. ती पाण्याचा तांब्या भरून घेऊन येते आणि टेबलवर ठेवते. इतक्यात तिच्या पोटावर गार हात जाणवतात आणि तिच्या अंगावर सरकन काटा उभा राहतो. रितेश तिला पोटाला धरून मागे ओढतो. ती सरळ रितेशच्या छातीवर आदळते. यामुळे तिच्या हृदयाची धडधड वाढते. तिच्या कानावर आणि मानेवर रितेशचे श्वास जाणवू लागतात. रितेश तिच्या मानेवर हळूच किस करतो आणि प्रियाच्या पोटात गोळा येतो. रितेश दुसरा हात तिच्या दंडावरनं फिरवत खाली बोटांपर्यंत नेतो आणि तिच्या लांब सडक बोटांमध्ये त्याचे लांब सडक बोट अडकवतो. त्याच्या असं करण्याने प्रियाच्या अंगावर काटा उभा राहतो. रितेश हळूच तिच्या कानात म्हणतो, खूप मिस केलं मी तुला. तिच्या कानात त्याचे गरम श्वास जाणवतात. ती अंग चोरून घेते, पण किती अंग चोरणार, ती पूर्ण त्याच्या मिठीत असते. रितेशला समजतं की ती अपोज करत नाही म्हणजे तिला पण हवा आहे हा रोमांस, म्हणून तो हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकू लागतो. रितेश हळूच तिच्या गालावर किस करतो आणि प्रियाच्या पोटात फुलपाखरे उडायला लागतात. प्रियाचं पूर्ण अंग शहारतं. ती साडीचा पदर घट्ट धरून उभी असते. रितेशची बोटं पोटावर गोल गोल फिरत असतात आणि तो तिला पाठीमागून मिठीत घेऊन स्वतःच्या मनाचं समाधान करत असतो. तिला पण त्याची मिठी हवी हवीशी वाटत असते. तिचे हात त्याच्या हातांवर असतात. इतक्यात रितेशचा मोबाईल वाजतो आणि ते दोघं भानावर येतात. रितेश तिच्या भोवतीचा हात हातांचा विळखा सोडतो आणि फोन रिसीव्ह करतो. प्रिया पण पटकन स्वतःला सावरते आणि कपाटामधून पांघरण्यासाठी दुलई काढते. रितेश फोनवर बोलत खिडकीजवळ उभा राहतो. प्रिया दुलई घेऊन बेडवर आडवी होते. रितेश फोन ठेवून बेडवर आडवा होतो. बेड छोटा असल्याने ते दोघं खूप जवळजवळ झोपतात. रितेश तिच्याकडे तोंड करून झोपतो. प्रिया पण अजून जागीच असते.
रितेश, आज स्टडी नाही करायचा का? प्रिया, नाही, आज तुम्ही आले म्हणून सुट्टी दिली अभ्यासाला. रितेश, अरे बापरे, माझ्यामुळे तुझ्या अभ्यासात डिस्टर्ब होत होतं का? प्रिया, नाही हो, तसं काही नाही. रितेश, ओके. प्रिया, तुम्ही अचानक कसं काय आलात? रितेश, नाही यायला हवं होतं का? प्रिया, मी असं कधी म्हणाले? मी तुम्हाला कॉल केला होता सात वाजता, तुम्ही रिसीव्ह नाही केला. रितेश, तुला सरप्राईज द्यायचे होते ना, म्हणून तुझा फोन रिसीव्ह नाही केला. प्रिया, ओके. रितेश, आवडलं का तुला माझे सरप्राईज? प्रिया, खूप. रितेश, मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून म्हटलं चला जाऊन येऊ, ड्युटी निमित्त भेटणं तरी होईल. प्रिया गोड अशी लाजते. रितेश, चार पाचच दिवस झाले तुला माहेरी येऊन, पण असं वाटत होतं खूप दिवस झाले तुला माहेरी जाऊन. प्रिया परत गोड लाजते. तिच्या सतत लाजण्याने तिच्या गालावर गुलाबी रंग चढू लागतो. रितेश रितेश तर तिचं सौंदर्य पाहतच राहतो. रितेश, तू खूप छान लाजतेस आणि लाजल्यावर खूप सुंदर दिसतेस. प्रिया आता ब्लश करू लागते. तिचे गाल गुलाबी होतात. रितेश त्याच्या दोघं तळहातामध्ये तिचा चेहरा घेतो आणि तिच्या फोरहेडवर किस करतो. त्याच्या किस करण्याने ती अजून जास्त लाजते. ती तिचा चेहरा त्याच्या छातीमध्ये लपवते. तिला खूप छान वाटत असतं. तिला रितेशचं असं जवळ येणं, तिची स्तुती करणं खूप आवडत असतं. प्रियाला असं आपल्या छातीवर डोके ठेवताना पाहून रितेश त्याच्या हातांचा विळखा प्रियाच्या भोवती घालतो. असेच एकमेकांच्या मिठीत ते दोघं झोपी जातात. सकाळी प्रिया उठते तर रितेश अजून झोपलेलाच असतो. ती त्याच्या कुशीमध्ये झोपलेली असते आणि त्याचा एक हात तिच्या डोक्याखाली तर दुसरा हात तिच्या पोटावर असतो. प्रिया त्याच्या चेहऱ्याकडे बघते. रितेश शांत झोपलेला असतो. त्याचा चेहरा खूप रेखीव असतो. दाट भुवया, त्यामध्ये टपोरे डोळे, मोठं कपाळ ज्यावर आठ्या पडल्या पडल्यावर अजून छान दिसतात, लांब सडक नाक, मध्यम आकाराचे ओठ, खुरटी दाढी, एकदम राजबिंडासारखा चेहरा असतो त्याचा. प्रिया त्याच्यामध्ये हरवून जाते. अचानक रूमच्या दारावर थाप पडते. आई प्रियाला आवाज देते. प्रिया हळूच रितेशचा हात अंगावरून काढते आणि बेडवर ठेवते. तिला त्याचा हात खूप जड लागतो, कारण जिम करून कमावलेली शरीरयष्टी असते. ती मनात विचार करते, सनी देओल सारखाच यांचा हात आहे, ढाई किलो का हात है. तिला असं विचार केल्याने तिच्याच विचारांवर हसू येतं. आई परत दार वाजवते आणि सरळ सोनू म्हणून आवाज देते. आईच्या आवाजाने प्रिया पटकन त्याच्या कुशीतून बाजूला होते आणि बेडवरून खाली उतरते. ती दरवाजाकडे जाणार इतक्यात तिचा साडीचा पदर ओढला जातो. तिच्या अंगावर लगेच काटा उभा राहतो. तिला वाटते रितेश उठला आहे आणि त्यानेच तिचा पदर धरून ठेवला आहे. ती थोडी गोरी मोरी होते आणि हळूच मागे वळून बघते तर तिचा पदर रितेशच्या अंगाखाली दाबला गेलेला असतो. ती स्वतःच्या डोक्यावर टपली मारते आणि मनात म्हणते, मी किती वेडी आहे, कसला विचार करते आहे. असा विचार करत करत हसते आणि हळूच तिचा पदर त्याच्या अंगाखालून काढून घेते व दरवाजा उघडते. आई दरवाजा वाजून वाजून.
आई दरवाजा वाजून आणि आवाज देऊन कंटाळून किचनमध्ये निघून जाते. प्रिया आईला आवाज देऊन सांगते की मी उठले आहे, मी फ्रेश फ्रेश होते, मला चहा दे. आई तिला म्हणते, सर्वांचाच चहा ठेवला आहे, जावं पुन्हा उठव. प्रिया आईचं बोलणं ऐकून रूम मध्ये जाते आणि रितेशला आवाज देऊन उठवते. रितेश तिच्या आवाजाने उठतो, पण तिला साडीमध्ये पाहून परत रोमॅन्टिक होतो. रितेशने डोळे उघडले पाहून प्रिया यू टर्न घेऊन रूमच्या दरवाजाकडे जाऊ लागते. इतक्यात तिचा हात रितेश पकडतो आणि जोरात ओढतो. प्रिया एका क्षणात बेडवर आडवा असलेल्या रितेशच्या जवळ बसली जाते आणि तिचे हात त्याच्या छातीवर दाबले जातात. रितेश लगेच त्याचा एक हात तिच्या पाठीवर ठेवतो आणि पाठीवर हात फिरवू लागतो. त्याच्या इतक्या जवळ असल्याने आणि पाठीवरील त्याच्या हाताच्या मुवमेंटने तिच्या पोटात फुलपाखरे उडू लागतात. रितेश दुसरा हात तिच्या गालाच्या आणि कानाच्या मध्ये ठेवून अंगठ्याने तिचे गाल रब रब करू लागतो. यामुळे प्रिया अजून जास्त लाजते आणि परत तिच्या गालांवर गुलाबी रंग चढू लागतो. अचानक किचनमध्ये भांडं पडल्याच्या आवाजाने प्रिया भानावर येते आणि रितेशच्या छातीवर हातांचा दाब देऊन उठण्याचा प्रयत्न करू लागते. रितेशला म्हणते, अहो दरवाजा उघडा आहे, कोणी येईल, सोडा ना मला. रितेश तिच्या शब्दांनी भानावर येतो आणि तिला सोडतो. ती पटकन स्वतःला सावरते आणि रूमच्या बाहेर निघून जाते. रूमच्या बाहेर जाता जाता ती रितेशला चहा पिण्यासाठी हॉलमध्ये या असं सांगून जाते. रितेश पण फ्रेश होऊन हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन बसतो. प्रिया पण फ्रेश होते आणि आईने दिलेला चहा रितेशला देते. चहा झाल्यावर सर्वांचा नाश्ता होतो आणि रितेश मुंबईला जाण्यासाठी निघतो. निघताना तो प्रियाला म्हणतो, आता एक्झाम जवळ आली आहे, चांगला अभ्यास कर, मी तुला फोन करून परेशान नाही करणार. All the best for study. Priya, thank you. आणि तुमच्या फोनमुळे मला डिस्टर्ब नाही होत अहो, उलट तुमच्याशी बोलल्याने अजून हार्डवर्क करण्याची प्रेरणा मिळते. रितेश, ओके, तुला जितके दिवस माहेरी राहायचे तितके दिवस राहा, पण मी तुला मिस करतो आहे हे लक्षात ठेवून मुंबईला येण्याचं ठरव. प्रिया थोडी लाजून मान हलवून हो म्हणते. रितेश सर्वांना बाय करून प्रियाच्या पप्पांच्या टू व्हीलर मागे बसतो. पप्पा त्यांच्या जावई बापूला जवळील रेल्वे स्टेशनवर सोडतात आणि घरी येतात. रितेश चार तास प्रवास करून मुंबईला पोहोचतो. स्टेशनवर उतरल्यावर तो टॅक्सीची वाट बघत असतो. इतक्यात त्याच्या खांद्यावर एक व्यक्ती टॅप करते. रितेश त्या व्यक्तीकडे वळून बघतो आणि त्या व्यक्तीकडे तोंड करून उभा राहतो. काय वाटतं, कोण असेल ती व्यक्ती? त्या व्यक्तीला रितेश ओळखत असेल का? काय काम असेल त्या व्यक्तीचं रितेशकडे? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईबही करा. Thank you.